फिरतीची धग सुख ओंजळी.
Once more! Once more! Once more!
फिरतीची धग सुख ओंजळी.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडके भावाचं युट्यूब चॅनल Vedant EDITING एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त केवड्याचं पान होतं या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो तो एकदम इंटरेस्टिंग आणि जबरदस्त झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant EDITING या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जर लागणारं मटेरियल आणि ॲप्स जे आहेत ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल आणि तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता आणि बिटमार्कची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा अलाइट मोशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून पिक्सल लॅब जो आहे तो टेलिग्राम चॅनलवरतीच आहे मित्रांनो, तिथूनच डाउनलोड करायचे पिक्सल लॅब आणि अलाइट मोशन. तर सगळ्यात पहिल्यांदा पिक्सल लॅब ॲप ओपन करून इथे न्यू प्रोजेक्ट जो आहे तो डिलीट मारून टाकून इथे प्लसवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करून एक न्यू इमेज तयार करून घ्यायचं टेक्स्ट. त्यानंतर ना आपला जो काही आपल्या नावाचा व्हिडिओ बनवायचा आहे तो नाव सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला जो काही नावाचा बनवायचा आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तो सिलेक्ट केल्यानंतर इथे ओकेवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना याला मध्यभागी घेऊन एवरती क्लिक करून इथे रिलेटिव्ह पोझिशनवरती क्लिक करून अशा प्रकारे मध्यभागी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. साईजवरती क्लिक करून याची साईज जे आहे ते वाढवून घ्यायचं आहे, 70 किंवा 80% वाढवून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर ना आणखी एकदा मध्ये करायचे. मध्ये केल्यानंतर ना फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये आल्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचं आहे. इथे स्क्रोल केल्यानंतर ना इथे बघू शकता स्नेकलेस नावाचं एक फॉन्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा. इथे ओकेवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना आणखी एकदा साईजमध्ये जाऊन साईज वाढवून घ्यायचे.
तर 100% साईज करून घ्यायचं मित्रांनो. 100% केल्यानंतर ना आणखी एकदा मध्ये घ्यायचं रिलेटिव्ह पोझिशनमधून. त्यानंतर ना इथे शॅडो जो आहे तो शॅडो इफेक्ट ऑन करायचा आहे. त्यानंतर ना स्ट्रोक जो आहे तो ऑन करून इथे याचा स्ट्रोक जो आहे तो 2% ठेवायचा आहे. त्यानंतर ना आणखी एकदा मध्यभागी घ्यायचं आहे. मध्यभागी घेतल्यानंतर ना आणखी एकदा इथे त्याला एडिट करायचं, जरा एक स्पेस देऊन इथे आपल्याला इमोजीस ॲड करायचे आहेत. आपल्याला कोणता इमोजी हवा आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तो सिलेक्ट केल्यानंतर ना इथे ओकेवरती क्लिक करायचं. आणखी एकदा फॉन्ट्समध्ये जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक आपल्या फॉन्ट पिन केलेला आहे 16 नावाचा, तो ॲड करून इथे सिलेक्ट करून घ्यायचे. सिलेक्ट केल्यानंतर ना सॉरी आता मागाचंच करायचं मित्रांनो, हे राहू द्यायचं आहे. त्यानंतर ना प्लसवरती क्लिक करून अशा प्रकारे न्यू प्रोजेक्ट तयार करायचे. इथे आता इथे ॲड करायचे आपला जो काही इमोजी आहे तो. तर याची साईज लहान करून घ्यायची. तर दोन्हीला लॉक करून मी आता कसं करतोय तसं करून घ्यायचं लगे बघून. तर मी आता सांगत बसत नाही, खूप उशीर होतोय.
तर अशा प्रकारे ॲड केलं म्हणजे इमेज तयार केल्यानंतर ना आता अलाइट मोशनमध्ये जायचं आहे. अलाइट मोशनमध्ये सॉरी कॅपकटमध्ये जायचं आहे. त्यासाठी सुपर VPN app connect करून घ्यायचं आहे. सुपर VPN ते सिंगापूरचं सर्व्हर सिलेक्ट करून ते कनेक्टवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली कनेक्ट होऊन जाईल. तर कनेक्ट झाल्या झाल्या अशा प्रकारे इंटरफेस आपल्याला बघायला भेटेल. तर अशा प्रकारे इंटरफेस बघायला आल्यावर आता कॅपकटमध्ये जायचं आहे. कॅपकटमध्ये आल्यानंतर ना इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून आपला जो बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना इथे या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करून एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं पुढे जायचं आहे. ते बीट 1 एकदमच येतं इथे बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे बरोबर तुम्ही इथे स्प्लिट मारून टाकायचे. त्यानंतर ना बीट 2ला एक स्प्लिट मारायचे. तर अशा प्रकारे स्प्लिट केल्यानंतर ना इथे ते 2 नंबरच्या लेअरवरती येऊन रिप्लेसवरती जायचे. रिप्लेसमध्ये आल्यानंतर ना आता जो इमेज तुम्ही तयार केला पिक्सल लॅबमध्ये तो सिलेक्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे रिप्लेस करून घ्यायचे सगळे इमेजेस. अशा प्रकारे सगळे रिप्लेस केल्यानंतर ना आता इथे पहिल्या लेअरवरती क्लिक करून त्याचा जो व्हॉल्यूम आहे ना तो 0 करून टाकायचा आहे. व्हॉल्यूम 0 ऑलरेडी झालेला आहे मित्रांनो. तर आता या बीटवरती यायचे, म्हणजे पहिल्या लेअर दुसऱ्या लेअरवरती ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर ना इथे स्ट्रेच अँड एझॉट नावाचं एक ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे.
गाभुळ
त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे. पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ना ॲनिमेशन्समध्ये जाऊन इनमध्ये एक रॉक व्हर्टिकली नावाचं एक ॲनिमेशन बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. तर ते ॲड केल्यानंतर ना अशा प्रकारे वाढवून घ्यायचे, 1 सेकंदपर्यंत करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे पुढच्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन कॉम्बोवरती जाऊन आता इथे वेव अँड स्लाईड नावाचं एक इफेक्ट ॲनिमेशन आहे ना, तो ॲड करून घ्यायचा हा. आणि लास्टच्या लेअरला रॉक व्हर्टिकल ॲड करायचे आहे. इनमध्येच तो भेटून जाईल मागाचा इफेक्ट. तर अशा प्रकारे ॲनिमेशन्स ॲड केल्यानंतर ना इथे 3 सेकंदवरती येऊन इफेक्ट्समध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचे. व्हिडिओ इफेक्ट्समधनं इथे स्पार्क नावाचं एक ऑप्शन आहे, ऑप्शनमध्ये जाऊन इथे एक इफेक्ट आहे ना कॉलिजन स्पार्क नावाचा, तो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा प्रकारे बरोबर पॉईंटला ॲड करायचे आहे. त्यानंतर त्यावरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सिलेक्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे येऊन जाईल. नंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे. 7 सेकंदच्या बीटवरती आल्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्समधून बटरफ्लायजमध्ये जायचं आहे. ड्रीम बटरफ्लाय नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचा आहे. बटरफ्लाय ड्रीम ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती क्लिक करायचं. तर इझिली बघू शकता अशा प्रकारे येऊन जाईल. त्यानंतर ना 10 सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्समधनं इथे बटरफ्लाय डान्स नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सिलेक्ट करायचे. तर अशा प्रकारे येऊन जाईल. इथे 8.5 सेकंद येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन इथे आता लाईट इफेक्ट्समध्ये जायचं. लाईट इफेक्ट्समधनं इथे खाली स्क्रोल करून इथे हेलो टू नावाचा एक इफेक्ट आहे ना, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना याला लहान करून घ्यायचं आहे. ऑब्जेक्टवर क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
धग सुख ओंजळीत आज मायना.
अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो इझिली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.